जय भीम, जय बुद्धाय, जय संविधान मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. कसे आहेत मित्रांनो? सकाळी सकाळी बघा गुलाबी थंडी, थंडीचा मौसम आला. खूप छान वातावरण झालेलं आहे, थंड वातावरण आणि जबरदस्त अशी थंडी पडलेली आहे आमच्याकडे. आमच्याकडे मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो एवढी थंडी असते की तुम्हाला काय सांगू, टोपी आणि जॅकेट चोवीस तास घालावं लागते. घरी गेल्यावर फक्त आंघोळ करताना फक्त काढून ठेवावं लागते. अशी थंडी आमच्याकडे. तुमच्याकडे कशी काय थंडी मित्रांनो, नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि सांगा तुम्ही कुठल्या शहरातून बोलताय आणि कुठून बोलताय, कुठून मला कॉमेंट करून सांगा मित्रांनो, तुमच्याकडच्या थंडीचा काय आलम आहे, है ना. चला तुमच्यासाठी मी एक आता भीमगीत गात आहे छोटूसं. आनंद शिंदे यांचं हे भीमगीत आहे, ने लेटेस्ट आणि ट्रेंडिंगमधलं आहे. वाटलं की आज माझ्या ऑडियन्सला, माझ्या मित्रांना, सर्वांना आज ते गीत ऐकवतो. तर ऐका मित्रांनो. एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या खणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय भीमान केलं, मग कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं. जय भीम, जय बुद्धाय. तर चला मित्रांनो, आमच्या कॅन्टीनला आता कचोऱ्या तयार होत आहे. हा आमचा मित्र राठोर, क्या बना रहा? कचोरी, कचोरी बना रहा राठोर साहब. हा आमचा कमलेश महाजन कॅन्टीनचा ओनर आहे. आणि चला मित्रांनो, अशा प्रकारे मी पण आता थोडी चहा पितो, गरम गरम थंडीमध्ये थंडी थंडी चाय. तर चला बाय.